News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगरमधील सावेडीतील आठरे पाटील पब्लिक स्कूल या इंग्रजी माध्यमाच्या शाळेच्या विस्तीर्ण प्रांगणात फनलँड कार्निवल कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून शनिवार आणि रविवार या दोन दिवशी सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत त्यांची वेळ आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रसिद्ध उद्योगपती रवी बक्षी यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी चंद्रभान आठरे पाटील, ग्राम नवोदय ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे पाटील, विश्वस्त डॉक्टर अंजली आठरे पाटील, डॉक्टर आदिती आठरे पाटील, मानसिंग आठरे पाटील आणि संजय आठरे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या फनलँडमध्ये नृत्य, संगीत, अश्वरोहण, जलतरण, balloon shooting, trampoline, archery, water zorbing, bungee jumping, angry bird, wheel of fortune, boat racing, bowling clown, disc drop, under over, lucky seven, magic show, puppet show, ball finding, buggy run, bull ride, around and world, merry go round, DJ corner, eliminator, paintball, bouncing castle यासारख्या अनेक मनोरंजनात्मक खेळांचा आनंद घेण्याची सुवर्णसंधी, तसेच फुलटू धमाल मस्तीशिवाय स्वादिष्ट आणि रुचकर व्हेज आणि नॉनव्हेज खाद्यपदार्थांचे स्टॉलही नामांकित बाह्य विक्रेत्यांकडून लावण्यात आलेले आहेत. त्याचाही मनमुराद आनंद घेऊन नगरकरांनी फुलटू धमाल मस्ती करण्यासाठी फनलँड कार्निवलला एकदा अवश्य भेट द्यावी, असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे पाटील यांनी केलंय. फनलँड यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी परिश्रम घेत आहेत. यावेळी पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इतकं चांगलं हे इव्हेंट त्यांनी हे केलेलं आहे की मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो आणि खरंच लोकांनी इथे येऊन त्याचा एन्जॉय करायला पाहिजे, त्यांनी त्याचा उपभोग घ्यायला पाहिजे. बरोबर, त्याच्याबरोबर फूड स्टॉलसुद्धा लावलेले आहेत, त्याचासुद्धा त्यांनी आस्वाद घ्यायला पाहिजे. आणि खरंच हे गेम इतके आणि खेळ इतके चांगले आहेत की लहान मुलांना आजकाल जे आहे ते मोबाईलमध्ये जे असतात दिवसभर, तर त्याच्याऐवजी त्यांनी इथे येऊन ते याचं कार्निवालमध्ये त्यांनी सहभागी होऊन आपल्या मुलांना दाखवायला पाहिजे की खेळ कसे प्रकारचे असतात, मैदानी खेळ. आणि खरंच मी यांचं खूप मनापासून आभार मानतो, त्यांचं मी प्रशंसा करतो की यांनी खूप चांगला हा उपक्रम केलेला आहे. याच्यामध्ये यांची फॅमिली, यांचा मुलगा ज्यांनी याच्यामध्ये यांना हे केलेलं आहे, हातभार लावलेला आहे, तर त्यांचा मी आभार मानतो.
अदिती आठरे, आठरे पाटील पब्लिक स्कूलमध्ये आम्ही फनलँड कार्निवलचं आयोजन केलं आहे. दरवर्षीच होत असतं. हे फनलँड लहान मुलांसाठी आहे, त्यांच्या पेरेंट्ससाठी आहे, आजी आजोबांसाठी आहे. इथे स्टॉल्स लागले आहेत, गेम्सचे स्टॉल्स आहेत, खाण्याचे स्टॉल्स लागले आहेत आणि त्याचबरोबर मुलांना खूप सारे इथे मोठ्या मोठ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. बंजी जम्पिंग आहे, बाउन्सी कासल आहे, बुल राईड आहे, एलिमिनेटर आहे, इथे स्विमिंग पूल आहे. वेगवेगळे इथे आपल्याकडे ॲक्टिव्हिटीज आहेत मुलांसाठी. तर हे सगळ्यांसाठी ओपन आहे. तर सगळ्यांना इथे मी पर्सनली इन्व्हाइट करते, प्रत्येकाने इथे आपल्या मुलांना घेऊन यावे आणि हे सगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्यांचा सगळ्यांनी उपभोगाव्या ह्या ॲक्टिव्हिटीज. तर माझं पर्सनल इन्व्हिटेशन आहे, सगळ्यांनी नक्की या आठरे पाटील पब्लिक स्कूल, सावेडी रोड, अहमदनगर.
प्रतिनिधी महेश कांबळे, News 24 घडामोडी, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.